आज सोनं दीड लाखाच्या पार गेलंय, चांदी सव्वा तीन लाखाच्या आसपास पोहोचली आहे. पण खरी भीती ही नाही की भाव किती वाढले, खरा प्रश्न आहे की हे अजून किती वाढणार आहे. चांदी खरंच सात लाख की थेट दोनशे डॉलरचा टप्पा गाठणार? नमस्कार मित्रांनो, मी सपना स्वागत करते तुमचं मराठी फॅक्ट बॉक्समध्ये. आज आपण शांतपणे आकड्यांसह समजून घेणार आहोत की सोनं आणि चांदी इतक्या वेगाने का वाढतंय, ही तेजी तात्पुरती आहे की दीर्घकाळ टिकणार आहे आणि तज्ज्ञ नेमकं काय सांगतात हे पूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एकवीस जानेवारीला मुंबईत सोन्याचा दर प्रति तोळा एक लाख बावन्न हजारांच्या आसपास होता, तर चांदीचा दर प्रति किलो तब्बल तीन लाख पंचवीस हजाराच्या जवळ पोहोचला होता. भारतीय बाजारात असे दर याआधी कधीच पाहायला मिळाले नाही. फक्त दोन हजार पंचवीस मध्ये सोनं सत्तावन्न हजार रुपयांनी वाढलं, तर चांदी तब्बल एक लाख चौवेचाळीस हजार रुपयांनी महागली. विशेष म्हणजे नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर लगेच वीस दिवसात चांदीचा भाव तीस टक्क्यांनी म्हणजेच ऐंशी हजार रुपयांनी वाढला. आंतरराष्ट्रीय बाजारात चांदी पंच्याण्णव डॉलर प्रति औंसावर पोहोचली आहे. हा एक नवा रेकॉर्ड आहे. एमसीएक्स वर सोनं पहिल्यांदाच दीड लाखाच्या पुढे गेले. आता प्रश्न आहे की हे सगळं अचानक का घडतंय? जेव्हा जेव्हा जगात अस्थिरता वाढते, युद्धाची भीती असते, टॅरिफ वॉर सुरू होतो, तेव्हा गुंतवणूकदार आपला पैसा सुरक्षित ठिकाणी हलवतात. वर्षानुवर्षे सोन्याकडे सुरक्षित गुंतवणूक म्हणून पाहिली जाते, म्हणूनच त्याला सेफ असेट असं म्हटलं जातं. सध्या ग्रीनलँडच्या मुद्द्यावरून जागतिक राजकारण तापलं आहे. अमेरिकेला ग्रीनलँडवर ताबा मिळवायचा आहे, पण युरोपियन देशांच्या पण युरोपियन देशाचा त्याला तीव्र विरोध आहे. या तणावाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आठ युरोपीय देशांवर दहा टक्के टॅरिफ लावण्याची घोषणा केली आणि यापुढे तो पंचवीस टक्क्यापर्यंत वाढण्याची धमकी दिली आहे. लष्करी कारवाईची शक्यता सुद्धा त्यांनी नाकारलेली नाही. या सगळ्यामुळे जागतिक बाजारात भीतीचं वातावरण आहे आणि अशा वेळी पैसा सोन्या चांदीकडे वळतो. मात्र चांदीचं चित्र थोडं वेगळं आहे. आज चांदी फक्त दागिन्यांपुरती मर्यादित राहिलेली नाही. इलेक्ट्रॉनिक वाहन, सोलर पॅनल, औद्योगिक उत्पादन या सगळ्या क्षेत्रांमध्ये चांदीचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. म्हणजेच चांदी आता इंडस्ट्रीयल नेसेसिटी बनली आहे. अमेरिकन कंपन्या मोठ्या प्रमाणात चांदीचा साठा करत आहेत, पण त्याच वेळी सप्लाय वाढलेला नाही. चीन सारख्या देशांनी चांदीच्या निर्यातीवर मर्यादा आणल्या आहेत. मागणी वाढते पण पुरवठा कमी आहे आणि म्हणूनच दर प्रचंड वेगाने वाढतोय. आता तज्ज्ञ काय सांगतायत ते पाहूया. एच डी एफ सी सिक्युरिटीच्या मते सध्याच्या परिस्थितीत सोनं आणि चांदीचे दर आणखी काही काळ वाढू शकतात आणि दोन हजार सव्वीस मध्ये गुंतवणूकदारांना चांगले रिटर्न्स मिळू शकतात. मात्र यांनी एक इशाराही दिला आहे, जर येणाऱ्या अर्थसंकल्पात सरकारने सोनं आणि चांदीवरील आयात शुल्क कमी केलं तर काही काळासाठी दरात घसरण होऊ शकते, पण ते तात्पुरती राहील. त्यांचा सल्ला आहे की प्रत्येक गुंतवणूकदाराने आपल्या पोर्टफोलिओचा किमान दहा टक्के हिस्सा सोनं चांदीसाठी राखून ठेवावा. आंतरराष्ट्रीय पातळीवर J P Morgan, Goldman Sachs आणि युबीएस यांसारख्या संस्थांनी यावर्षी सोनं पाच हजार डॉलर प्रति औंसाच्या वर जाऊ शकतं असा अंदाज व्यक्त केला आहे, जो भारतीय बाजारात प्रति तोळा सुमारे एक लाख साठ हजार रुपयांच्या पुढे जातो.
चांदीबाबत तर अंदाज आणखी आक्रमक आहे. सॅमको सिक्युरिटीजच्या मते चांदी यावर्षी प्रति किलो तीन लाख चौऱ्याण्णव हजार रुपयापर्यंत जाऊ शकते. कमोडिटी एक्सपर्ट्स निलेश सुराणा यांच्या मते चांदी शंभर डॉलर प्रति औंस म्हणजेच साडेतीन ते चार लाख रुपयांपर्यंत पोहोचू शकते. मोतीलाल ओसवाल फायनान्शियल सर्व्हिसेस यांनी सुद्धा प्रत्येक घसरणीत चांदी खरेदी करण्याचा सल्ला दिला आहे. पण सर्वात धक्कादायक दावा केला आहे रिच डॅड पुअर डॅडचे लेखक Robert Kiyosaki यांनी. त्यांच्या मते दोन हजार सव्वीस मध्ये चांदी थेट दोनशे डॉलर प्रति औंस गाठू शकते. आजचा दर जवळपास पंच्याण्णव डॉलर आहे, म्हणजेच एका वर्षात किंमत दुप्पट होऊ शकते असा त्यांचा अंदाज आहे. मागील वर्षभरात चांदी एकशे साठ टक्क्यांहून अधिक वाढली आहे. त्यामुळे हा दावा अनेकांना अविश्वसनीय वाटत आहे. आणि हा अविश्वसनीय वाटत असला तरी बाजारात त्याची जोरदार चर्चा आहे. या सगळ्यांवरून एकच गोष्ट स्पष्ट होते, जोपर्यंत जागतिक अस्थिरता कायम आहे, युद्ध आणि टॅरिफची भीती आहे, तोपर्यंत सोनं आणि चांदी स्वस्त होणार नाही. उलट तज्ज्ञांचं एक मत असं आहे की येणाऱ्या काळात सोन्यापेक्षा चांदी अधिक वेगाने वाढू शकते. आता प्रश्न तुमच्यासाठी, सो-, सोनं दोन लाखाच्या वर जाईल का की चांदी चार, पाच, सात लाखांचा टप्पा गाठेल? तुमचं मत आणि अंदाज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जास्तीत जास्त जे लोक असे व्हिडिओज पाहण्यासाठी इंटरेस्टेड आहेत त्यांना शेअर करा. Thank you.